नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Manoj Ghagas माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत करतो. ओके, तर आज जे मी डिस्कस करणार आहे ते 2 मार्च 2019 म्हणजे आज सकाळचा जो पेपर झालेला आहे, ओके, आपला junior accountant and junior auditor याच्यासाठीचा जो पेपर झालेला आहे तो पेपर कसा होता याचं मी आज विश्लेषण करणार आहे. माझं जे विश्लेषण आहे ते मी स्वतः तो पेपर दिलेला आहे. माझं जे सेंटर जे होतं ते Thakur college of engineering and technology जे कांदिवली ईस्टला, मुंबई कांदिवली ईस्ट वेस्टर्न लाईनला जे आहे ते माझं सेंटर होतं. मी स्वतः पेपर दिलेला आहे आणि मी जो पेपर लिहिला, जे मेमरी बेस्ड मला जे काही क्वेश्चन आठवतात ते मेमरी बेस्ड क्वेश्चन मी आता तुमच्यासमोर सांगणार आहे की कुठल्या टॉपिकवर किती, कुठल्या टॉपिक किती मार्क्सला इकडे होत आहे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, पहिला जो टॉपिक आहे महत्त्वमापन, याच्यामधला अंकगणितमधला महत्त्वमापन. महत्त्वमापन या टॉपिकवर एकूण जे क्वेश्चन विचारले ते एकूण क्वेश्चन्स होते 5. तर 5 जे क्वेश्चन्स होते त्यापैकी 3 जे क्वेश्चन्स हे घनफळावर होते आणि 2 जे क्वेश्चन्स जे होते ते कशावर होते तर पृष्ठफळावर होते. पृष्ठफळ, ओके, यामध्ये पृष्ठफळ आपल्याला थोडं तिरकस पद्धतीने विचारलेलं, एकदा पृष्ठफळ दिलेलं आणि त्यावरून लांबी काढायला सांगितलेली, एकदा लांबी दिलेली त्यावरून पृष्ठफळ काढायला सांगितलेलं. घनफळाच्या बाबतीतही तेच केलेलं, एकदा घनफळ दिलं होतं त्यावरून घनाच्या ज्या बाजू आहेत त्यांची लांबी काढायला सांगितलेली, एकदा लांबी दिलेली त्यावरून घनफळ काढायला सांगितलेलं. असे आलटून पालटून म्हणजे इकडे एकूण किती तर 5 क्वेश्चन्स विचारले होते. त्यानंतर बघा टक्केवारी हा महत्त्वमापन नंतर सेकंड वेटेज, खरं तर इक्वल म्हटलं तरीही चालेल कारण टक्केवारीवर जवळजवळ 4 जे क्वेश्चन्स जे होते हे टक्केवारीवर होते. ओके, टक्केवारी मग त्यामध्ये नफा तोटा, खरं तर इकडे बघा हा नफा तोटा आणि टक्केवारी हे इन्क्लूड करून पण काही क्वेश्चन्स होते. नुसते टक्केवारीचे जर प्रश्न बघितले तर ते 3 होते आणि नफा तोटावरचा एक धरला तर असे मिळून एकूण 4 होतात. त्यानंतर बघा गुणोत्तर, गुणोत्तर हे सुद्धा या पेपरमध्ये 3 प्रश्न जे होते ते गुणोत्तरावर विचारले होते. आणि नफा तोटा टक्केवारी होती, नफा तोटा तो एक क्वेश्चन आणि हा दुसरा एक फक्त एक नुसता किती नफा झाला त्याच्या बाबतीत होता, तर ते एकूण 2 क्वेश्चन्स होते नफा तोटावर. त्यानंतर बघा पुढचं जे आहे, पुढचा सरासरी, सरासरीमध्ये काय, सरासरी आपल्याला त्याच्यावर मध्ये एकूण 3 क्वेश्चन्स विचारले होते. खरं तर असे नंबर्स दिले होते, समजा 17, 15, 18, ओके, अधिक हे, तर यांची सरासरी किती असेल. दुसरा एक प्रश्न होता की समजा काही नंबर्स दिलेले आहेत, समजा 2, 4, 8, 10, तर प्रत्येकामध्ये समजा 3 मिळवले तर येणारी सरासरी किती असेल. ओके, अशा प्रकारे सरासरीवर एकूण जे होते ते सलग पद्धतीने 2 आणि 1 जो आहे त्यांच्यामध्ये एक कुठला तरी नंबर जर मिळवला तर येणारी सरासरी काय असेल असे मिळून एकूण 3 उदाहरणं होते. त्यानंतर 2 उदाहरणं जी होती ती होती वयावर. एक सिंपल होतं, जर 5 वर्षापूर्वी माझं वय इतकं होतं, 6 वर्षानंतर एवढं असेल तर आता सध्याचं वय काढा वगैरे असं होतं. आणि दुसरं जे एक होतं ते आईचं वय समजा 41 आहे, जेव्हा मुलगी 3 वर्षाची होती, त्यानंतर मुलगी 6 वर्षाची झाली, वडिलांचं वय समजा मला आता एक्झॅक्ट तो नंबर आठवत नाही आहे, समजा 45 आहे. ओके, तर आईचं वय आणि वडिलांचं वय याच्यातील फरक किती, हा एक म्हणजे असे एकूण 2 प्रश्न होते. त्यानंतर लसावी मसावीवर इथे फक्त एकच प्रश्न विचारलेला होता. त्यानंतर बघा पदावलीवर इथे खरं तर कुठला माहिती आहे का, एक इथे बहुपदी दिली होती, बहुपदीला x वजा 1 ने समजा भागलं तर बाकी किती येईल म्हणून एक प्रश्न विचारलेला, बाकी किती येईल हा एक प्रश्न होता पदावलीवर. त्यानंतर अंतर, वेळ आणि वेग म्हणजेच डिस्टन्स, टाइम अँड स्पीड याच्यावर एकूण 2 क्वेश्चन्स होते. एक होतं ट्रेन, एक म्हणजे एक एक्झाम्पलमध्ये ट्रेनचं एक्झाम्पल घेतलेलं आणि एक कारचं घेतलेलं, एक ट्रेन आणि एक कार घेतलेला आणि त्याच्यामध्ये एका दोघांमध्ये एकामध्ये डिस्टन्स विचारलेलं आहे, एकामध्ये स्पीड, जर इतक्या डिस्टन्सवर जायचं आहे त्याचा स्पीड किती पाहिजे. ओके, एक ट्रेन आणि एक कारचं असं 2 क्वेश्चन्स विचारले होते. तर सर्वात जर महत्त्वाचं जर काही असेल, जर अजूनही तुमच्या मनात जर असेल की सर्व अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान हे 25-25, तर असं वेटेज नव्हतं. अंकगणिताचे टोटल प्युअर अंकगणितचे एकूण 30 जे क्वेश्चन होते ते पहिल्या सेक्शनमध्ये होते. त्यानंतर बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी आणि बाकीचा एक सेक्शन जो होता त्यामध्ये मिक्स होते. नंतर बघा पुढचं जे आहे ते आपलं बुद्धिमत्ता रिलेटेड होतं. तर सांकेतिक भाषा जे आहे, सांकेतिक भाषा या टॉपिकवर एकूण 3 क्वेश्चन्स विचारले होते आणि खूप इंटरेस्टिंग क्वेश्चन्स होते. खरं तर आता बघा समजा इथे A B C D E, okay, याला एका सांकेतिक भाषेमध्ये खरं तर एक अशा प्रकारे एक दिलेलं होतं, ई इकडे ए, त्यानंतर डी, इथे बी आणि सी. फक्त इथे काय केलेलं, सिक्वेन्स चेंज केली होती, ए इकडे, ई इकडे, डी इथे, बी इथे, सी इथे आणि अशा प्रकारचा एक क्वेश्चन विचारला होता. त्यानंतर सांकेतिक भाषामध्ये आणखी एक विचारलेला, त्यामध्ये खरं तर जे आपण रेग्युलर करतो की समजा इथे ए आहे तर इथे मग डायरेक्ट बी लिहिलेलं, म्हणजे एकाचं अंतर पहिल्या पदासाठी, दुसऱ्या पदासाठी काहीतरी 2-3चं अंतर, जसं तसं सेम टू सेम केलं तर उत्तरं खूप सोपी होती.
आणि लगेच पटपट मिळत होती. परंतु काय होतं की अंकगणित सेक्शन जास्त असल्याकारणाने सर्व मुलांची एकच ओरड होती की वेळ पुरत नाही, आणि ही गोष्ट खरी आहे की वेळ अजिबात पुरत नाही. 90 मिनिटाचा वेळ भेटतो परंतु अजिबात पुरत नाही. त्यानंतर बघा, गटात न बसणारा, खरं तर एक क्रमिका टाईप दिलेला, त्यामध्ये गटात न बसणारा जो शब्द जो होता, गटात न बसणारा जो अंक जो होता, ओके, यांच्यामधला डिफरन्स जो होता, डिफरन्स विषम संख्या होती. इथे 3चा होता, इथे 5चा होता, इथे 7चा पाहिजे होता, तर इथे 7 काय मिळत नव्हता, काहीतरी I think 20 is number, इथे 21 पाहिजे होता, 21 येत होता, 7 आणि इकडे 9चा, म्हणजे विषम संख्यांचा हे जे आहेत जो डिफरन्स जो आहे ती विषम संख्या किंवा 2ने वाढत होती असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे फरकावर तो ही गटात न बसणारा हे होता, अंक होता. त्यानंतर शृंखला पूर्ण करणार सेम अशाच टाईपमध्ये होता, मध्येच एक कुठला तरी एक टर्म जी आहे ती नव्हती दिलेली आणि ती शृंखला पूर्ण करायची होती. मला एक चांगलं आठवतं, एक अशा प्रकारचं होतं, इथे होतं तर 0, त्यानंतर 3, त्यानंतर 8, त्यानंतर 15 आणि पुढचं एक विचारलेलं. तर आपल्याला इथे माहिती आहे 1चा वर्ग 1, 1 वजा 1 झाला 0, 2चा वर्ग 4, 4 वजा 1 3 आणि 3चा वर्ग 9, 9 वजा 1 8, 4चा वर्ग 16 वजा 1 15 आणि इथे 4, नंतर 5चा वर्ग केला तर 5चा वर्ग 25 वजा 1 24 हे याचं उत्तर. अशा प्रकारे एक शृंखला पूर्ण करा म्हणून एक विचारलेला. त्यानंतर बघा मराठीचं जे आहे, मराठीचे जास्त काही क्वेश्चन्स नव्हते खरं तर, 10 क्वेश्चन्स होते. हे प्रत्येकी एक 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 विचारलेले. आता मला जितके आठवतं तितके मी लिहिले तिथे. वाक्यप्रचाराचा अर्थ होता की एक शब्द दिलेला तिकडे, खरं तर एक वाक्यप्रचार दिलेला, काहीतरी पाण्यात जाणे वगैरे एक वाक्य होतं आणि त्याचा अर्थ एक सुटेबल जो अर्थ होता तो लिहायचा होता. त्यानंतर समानार्थी शब्द तो लिहायचा होता. ओके, त्यानंतर वेगळा शब्द, विरुद्धार्थी शब्द, सॉरी वेगळा शब्द आणि विरुद्धार्थी शब्द हे एकच होतं खरं तर, हे वेगवेगळे मी टाईप केले, हा एकच होता वेगळा शब्द आणि विरुद्धार्थी शब्द, म्हणजे त्यामधूनच काढायचं होतं खरं तर, बाकी सर्व सिमिलर होते आणि त्यात वेगळा शब्द काढून टाकायचा होता. मला चांगलं आठवतं की त्यामध्ये अनुज म्हणजेच अनुज म्हणजे खरं तर काय असतं, नंतर जन्मलेला असतो, तर तिथे आधी जन्मलेला म्हणून दिलेला. सो आणि इतकं सोपं होतं की कारण कसा वेगळा शब्द काढायचा होता, अनुजचेच दोन अर्थ दिले होते, म्हणजे अनुज ए आणि बी साठी काय, सॉरी फर्स्ट अँड सेकंडसाठी काय केलेला, अनुज जे आहे एक म्हटलेला आधी जन्मलेला, एक म्हटलेला नंतर जन्मलेला. सो बाकी तर हे तर डायरेक्ट एलिमिनेट होऊन जातात, कारण दोन्ही शब्दाचे दोन अर्थ दिलेत, म्हणजेच एक किंवा दोनमध्ये असणारा होता. सो खूप इंटरेस्टिंग होतं. म्हणीचा योग्य अर्थ एक होता आणि वाक्याचा योग्य क्रम, वाक्य म्हणजे किती 1 2 3 4 5 वाक्य दिलेले आणि त्यामध्ये मग त्याचा योग्य क्रम लावायचा. म्हणून समजा इथे 5 3 2 1 4 असा समजा, अशा पद्धतीने, म्हणजे अशा पद्धती आपण काय करायचं, ऑप्शनमध्ये जे आहे ते वाक्य बघायचे, ऑप्शनमध्ये जे दिलेल्या जे आहेत त्यावरून वाक्य वाचून बघायचं, वाक्य बरोबर आलं की डायरेक्ट ते लिहून टाकायचं, इतकं सोपं आहे ते. मराठी व्याकरण खूप सोपं होतं. त्याचबरोबर इंग्लिश जे व्याकरण होतं तेही खूप सोपं होतं. फक्त एकच ओरड होती, ती म्हणजे की वेळ पुरत नाही.